खूप भूक लागली आहे. दाखवणार आहे, दाखवणार आहे. हॅलो, सो फायनली मी घरी आली आहे आणि don't know Y, पण मला आता खूप भूक लागली आहे आणि घरी काहीच रेडी नाही आहे. सो आता बघूया काय बनवायचं घरी जाऊन. बट येस, आज मी ठरवलं आहे की आजपासून मी माझ्या व्लॉग्सना सुरुवात करणार आहे. So here comes my first vlog. चला. सी, आत्ता तर ही अशी काहीशी कसरत चालू आहे माझी. बघते आता जरा एकदा घरी जाऊन की काय करता येईल काय नाही. ओके, सो मी खूप विचार केला की काय करता येईल, काय करता येईल, काय करता येईल. सो फायनली मी कन्क्लुजनला आले की मी मूग दाल का चिला बनवणार आहे. जनरली माझ्याकडे घरामध्ये अंडी, इडलीचं पीठ आणि एखादी डाळ भिजवलेली चिल्यासाठी ऑफकोर्स हे असतंच, कारण हे असं अचानक भूक लागू शकते किंवा क्विक रेसिपीज करण्याची गरज पडते. सो या गोष्टी माझ्याकडे असतात घरामध्ये. ही डाळ मी काल रात्री भिजवून ठेवली होती, ती छान भिजली आहे. यामध्ये मुगाची डाळ आहे, सालीची डाळ आहे, हरभरा डाळ आहे. हरभरा डाळ थोडी कमी आहे, म्हणजे साधारण या दोन्ही डाळी जर अर्धा अर्धा वाटी असतील तर हरभरा डाळ पाव वाटी टाकली असेल मी, आणि सात आठ मेथीचे दाणे, मेथीचे दाणे आणि हरभरा डाळ यामुळे आपले जो आपला जो चिला आहे ना तो छान क्रिस्पी होतो आणि चांगली टेस्ट येते आणि ऑफकोर्स पौष्टिक असतो. यामध्ये मी हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि ॲक्च्युली कढीपत्ता टाकत नाही, पण मला कढीपत्त्याची टेस्ट आवडते त्यामुळे मी तोही टाकणार आहे. आणि मीठ टाकून हे चांगलं ग्राइंड करून घेणार आहे. डोशाचं बॅटर साधारण कसं थिक असतं तेवढं थिक मी करण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी यूज करणार. कढीपत्ता मी यात टाकतीये, असाच टाकून घेणार आहे. कोथिंबीर. आता ॲक्च्युली मी अँगल्स वगैरे चेंज करत बसणार नाही आहे, कारण एकतर मी फर्स्ट टाइम करते. कसा बसा मी तो ट्रायपॉडवर ॲडजस्ट केला आहे मोबाईल. हिरव्या मिरच्या टाकतीये, हे काहीही मी चिरणार नाही आहे, तसंच टाकणार आहे. जसं मी बोलले ना, माझ्या सगळ्या रेसिपीज या झटपट होणाऱ्या आणि अगदी सोपे असतात बनवायला, फार किचकट किचकट पदार्थ मी बनवत बसत नाही. सो असं मी आता सगळं एकत्र केलेलं आहे. डाळ, मग त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हे मी सगळं यामध्ये टाकले. आता मी यामध्ये टाकणार आहे मीठ, थोडं जिरं, सगळंच येथे टाकलं. त्यानंतर तीळ, हे मिक्सरमध्येच टाकलं पाहिजे असं काही नाही, आपण नंतर सुद्धा टाकू शकतो. आणि हळद. And that's it. So ही ही अशी fine paste, struggle is real, अशी फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. आता याचे मी डोसे टाकणार आहे. Of course nonstick pan use करायचा आहे. लायटर कुठे आहे? हा एक वेगळा स्ट्रगल आहे आयुष्यातला, लायटर शोधणे. मी प्रयत्न करतेय दाखवण्याचा. तवा छान गरम झालाय. ही अशी कन्सिस्टन्सी आहे साधारण. तर मी ह्याचे ह्याच्यावर डोसे आपल्या सोप्या भाषेत टाकणार आहे. छान कलर आलाय आणि so yeah it is ready. तुम्ही बिलीव्ह नाही करू शकत अशा मेजर लेवलला कॅमेरा अँगल ॲडजस्टमेंट्स सुरू आहेत माझ्या. भूक लागली, दीड वाजलाय. मी कधी खाणार, कधी झोपणार, कधी उठणार? दाखवणार आहे, दाखवणार आहे. कसं दाखवू? जेवूया आता, बघूया आता कसा झालाय ते. हम्म म्हणजे मी केलाय म्हणून नाही म्हणत आहे, पण खरंच टेस्टी झालाय. तुम्ही ट्राय करून बघा तुम्हाला कसा वाटतोय. सो इन शॉर्ट, माझा आत्ताचा डिनर, उद्याचं लंच सॉर्टेड आहे. मी आरामात झोपू शकते आता. Bye, good night.
I hope तुम्हाला माझा फर्स्ट व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा and for more such videos stay tuned.